आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोईजू भारताच्या दौऱ्यावर आले असून आज त्यांचं नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं. राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोईजू आणि पंतप्रधान मोदी यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा झाली. या दौऱ्यादरम्यान उभय देशांमध्ये अनेक सामंजस्य करार होण्याची शक्यता आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या होणार आहे. मतमोजणी सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व केंद्रांवर कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. कलम 370 रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. हरियाणामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या स्ट्रॉंग रूममध्ये CCTV कॅमेऱ्यांच्या निगराणीखाली आणि कडक सुरक्षा व्यवस्थेत मतदान यंत्र ठेवली आहे. झारखंडमध्ये NRC लागू करणार असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलंय. झारखंडच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज ते दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. झारखंड विधानसभा निवडणुकीसाठीचा जाहीरनामा लवकरच जाहीर केला जाईल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. सोंघे सिंगापूर खुल्या बिलियर्ड्स स्पर्धेत भारताच्या पंकज अडवाणीनं काल सिंगापूरच्या जेडेन ओंग याला 5-1 नमवत विजेतेपद पटकावलं. यानंतर आता पंकज येत्या नोव्हेंबर महिन्यात दोहा इथं होणाऱ्या बिलियर्ड्सच्या जागतिक विजेतेपदाच्या स्पर्धेत सहभागी होणार आहे. हवाई दल सैनिकांच्या अखिल भारतीय शिबिरात महाराष्ट्र संचालनालयाचं सांघिक उपविजेतेपद त्यांना मिळालं आहे. बंगळुरूमध्ये जलहल्ली हवाई दल तळावर हवाई कवायतींचं प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली होती. नागपूर जिल्हा परिषदेच्या वतीनं आपल्या अनेक मागण्यांकरता आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यात नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागाच्या विकास निधीला महाराष्ट्र शासनानं सूडबुद्धीनं स्थगिती दिल्याचा आरोप करत शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. आंदोलनात जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकडे, माजी मंत्री सुनील केदार, जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदा राऊत आदी सहभागी झाले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.